हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांत. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी चालली सकाळची आंघोळ झाली, नाश्ता अजून झाला नाही आणि नाश्ता करणार पण नाही. आता पुरणपोळ्यांचा स्वयंपाक बनवते, त्यामुळं जेवणच करायचं पटकन. स्वयंपाकाला लवकरच सुरुवात पण केली होती. संचित आत्ताच उठलाय, संचितचे चालले होते मस्ती. उठल्या उठल्या मला म्हणला गरम पाणी प्यायचं आहे, त्यामुळं आता त्याच्यासाठी गरम पाणी करणार आहे. एक ग्लास ठेवले गरम पाणी करायला. कुठं पीत पण नाही, एक दोन घोट पिणार झालं, तेवढं पिऊन झालं की लगेचच पण प्यायचं असतं त्याला उठलं की गरम पाणी. आणि आता चहा पण ठेवणार आहे, अजून चहा वगैरे काही घेतला नाही. आता कुकरमध्ये डाळ लावली. कुकरमध्ये डाळ लावायची म्हणलं की खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन डाळ आहे तर छान अशी शिजते. आणि खरं तर काय संक्रांतीचं एवढं काय असं हे नाहीच, काय म्हणतो आपण, आणलं पण नाही काय संक्रांतीचं, भोगी पण केली नव्हते. आणि भोगी न करायचं कारण म्हणलं तर बाज्याजवळ बाजरीचं पीठ पण नव्हतं आणि बाजरी आणायची लक्षात पण राहिली नाही, त्यामुळं काय संक्रांत पण नाही केली आणि भोगी पण नाही केली. आपलं फक्त पुरणपोळ्या आहेत तर करूयाच्या आणि खायच्या. इथं कसं संक्रांतीचं काय तसं पण पुण्यामध्ये इथं एवढा असा इंटरेस्ट राहत नाही, मला येत नाही. कारण मराठी लोकं पाहिजेत. मराठी लोकं असले की कसं येणार जाणार ओसणार वगैरे. तसं इथं आम्ही जिथं राहतो तिथं मराठी लोकं कोणच नाहीत. त्यामुळे मला खरं सांगायचं झालं तर साडीसुद्धा घालायला आवडत नाही, मी साडीसुद्धा घालत नाही कधी. आणि आणि खण वगैरे पण आणले नाहीत मी ह्यावेळेस. खण नाही तर खण वगैरे आणत असते मी प्रत्येक वर्षी, पण ह्या वर्षी खण पण आणले नाहीत. आम्ही इथं राहतो तिथं मराठी लोकं नाहीत. मराठी लोकं नसल्यामुळं मराठी लोकांचं कोणता पण सण असू द्या, काय पण असू द्या, तिथं काहीच विकायला नसतं. आता इथून लांब आहे, रिक्षाने वगैरे जावं लागतं आणि तिथून ते जे काय आता खणाचं संक्रांतीचं जे काय साहित्य आहे तर ते घेऊन यावं लागतं. आता मी काय एकटी एवढ्या लांब जाऊन काय मी घेऊन आले नाही. आणि संचितला पण दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे नंतर सुट्ट्या असली की कसं घराच्या बाहेर नकोच वाटतं जायला, त्यामुळं काहीच केलं नाही. फक्त आपलं पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायचा आणि खायचा, खरं सांगायचं झालं तर. आणि आता चाललंय स्वयंपाकाची तयारी. चहा झाला, चला तर या तुम्ही गरमागरम सगळेजण चहा प्यायला. आता चहा पिऊन झालं की लगेचच स्वयंपाकाची तयारी करायची. पुरणपोळ्याला तसं मला जास्त वेळ लागत नाही, स्वयंपाक आहे तर मला पुरणपोळ्यांचा उरकतो करायला. चहा वगैरे पिऊन घेतला. संचितला चहा आणि टोस्ट चारलं. संचित काय सकाळचं जास्त जेवण नसतं त्याचं, नाश्ता वगैरे काही एवढा मन लावून करत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी चहा बिस्किट खातो का तर नको म्हणला, त्यामुळे त्याला चहा टोस्ट दिलं खायला. आणि आता माझे चालले लगेच स्वयंपाकाची तयारी. स्वतः खातो म्हणला होता आणि बघू शकता तुम्ही दोनच टोस्ट दिले होते, त्यातले पण एक खाल्ला आणि एक तसाच घेऊन आले. टोपी घालून चालले फिरायचं काम. खाल्ले तर जेवणच केले, पण असं हँडवॉश करायला लागलं आहे जसं काय मातीत खेळून आल्यासारखं. काही जेवण जरी केलं स्वतःच्या हाताने खात तर नाहीच, पण एखाद्या दिवशी स्वतःच्या हाताने काय खाल्लं की उगा यायचं हँडवॉश करायचं. त्याला काय हँडवॉश करायला संचितला तसं पण निमित्तच लागतं. काही कलरिंग वगैरे केला की येणार हँडवॉश करत बसणार. आणि आता झालं हँडवॉश करून. सगळ्यात जास्त आवडीची आणि फेवरेट म्हणलं तर त्याची इतकी बडीशेप त्याला आवडते खायला. बडीशेप दिसली का तो खाणार म्हणजे खाणारच, एवढी त्याला बडीशेप आवडते खायला. त्यामुळे मी आता पोळ्या करायचं म्हणले की काय बडीशेप लागतेच, आणि थोडीशीच बडीशेप होते त्यात पण संचितची वाटणी अजून दोन तीन वेळा खाऊन गेला.
भाजायच्या अगोदर एकदा दोन वेळा खाल्ली, भाजून झाल्यानंतर दोन तीन वेळा खाल्ली. त्यामुळे बडीशेप थोडीच होती, त्यामुळे इलायची आणि सुंठ जरा जास्त टाकले, म्हणजे कसं वास एकदम छान येतो म्हणून. डाळ बघू शकता अगदी दोन शिट्ट्या दिल्या होत्या आणि एक पाच मिनटं गॅस कमी गॅसवर ठेवली होती आणि नंतर गॅस बंद केला. एकदम मस्त आणि एकदम मऊ अशी डाळ शिजून झाले. आता तिला थंड होऊ देते, जरा गरम आहे त्यामुळे चाळणीमध्ये काढून ठेवलं आणि जे पाणी आहे ते पाणी आता कुकरमध्ये नंतर रिटर्न होते, म्हणजे कसं ह्याच कढईमध्ये नंतर डाळ परतून वगैरे पण घेता येते. आता मी परतून वगैरे घेत असते, तसं केलं की पोळ्या एकदम छान, पुरण एकदम मऊ होतं म्हणून. गरम होतं कारण पाणी पण गरम होतं, डाळ पण गरम होती. नुकतीच आता कुकरमधून स्टीम आहे तर निघाले होते, त्यामुळं चटकं बसत होतं. कढईमध्ये गरम पाणी ओतलं होतं तर कढई गरम झाले होते, त्यामुळं पकडणीच जे पाणी आहे तर कढईमधलं रिटर्न आहे तर कुकरमध्ये ओतलं. आता डाळ थोडी थंड होऊ देते आणि थंड झाली का डाळ मग पिळून घ्यायची. डाळ थंड होते तोपर्यंत थोडी भांडी पडली होती, ती भांडी आता लगेचच घासून घेते. होते काय इकडं थंड होईपर्यंत भांडी पण पडत नाहीत. तसं पण पुरणपोळ्यांचा स्वयंपाक वगैरे करायचं म्हणलं की भांडी जरा जास्तच पडतात, त्यामुळे मी भांडी दोन वेळा घासून घेतली आणि आता थोडीफार भांडी होती ती पटकन घासून घेतली. म्हणलं डाळ पण थंड होईल आणि तोपर्यंत भांडी पण घासून होतील. मग काय भांडी वगैरे घासून घेतली तोपर्यंत डाळ पण थंड झाली. अजून डाळ थंड होतेच तोपर्यंत म्हणलं आता जे इलायची, सुंठ, बडीशेप जे भाजून घेतलं होतं त्याला थंड झालं होतं ते आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते मी. आणि नंतर त्याच मिक्सरमध्ये आमटीचा पण मसाला बारीक करून घ्यायचा. मिक्सर लावला की एकत्र सगळी कामं करून घेत असते मी आणि त्यामुळं पहिलं सुंठ बडीशेप केली बारीक आणि नंतर आता मसाला बारीक करते. इथं संचित बघू शकता टोपी घालून आलाय. मिक्सरचा आवाज आला की त्याला मिक्सर लावलेला आवडतो, स्वतः बटन फिर फिरवत असतो तो. नंतर आता ग मसाला झाला बारीक करून, आता गूळ आहे तर त्याला हे करून घ्यायला लागले मी. बारीक बारीक चाकूनी कट करून घ्यायचा. खिसणीने खिसत पण असते. ज्यावेळेस गूळ खूप असा कडक असला ना मग खिसणीने खिसत असते. हा गूळ काही एवढा कडक नव्हता, थोडा नरमच होता, त्यामुळे चाकूने त्याला घेतला खिसून, खिसून नाही काढून घेतला चाकूने. आणि एवढं सगळं करेपर्यंत आता आपली डाळ पण थंड झाली, तिला पिळून घेते आता मी. एवढं काय पाणी नव्हतं कारण ठेवताना चाळणीमध्ये ठेवली होती, त्यामुळे जे काय पाणी आहे ते टिपका टिपका कढईमध्ये पडला होता. आणि तरी पण थोडंसं पिळून घेतली. पिळून घेतली की कसं नंतर ज्यावेळेस आपण परतून घेतो ना तर त्यावेळेस जास्त वेळ लागत नाही, पटकन आपली परतून डाळ होते म्हणून. आणि पिळून घेतली की कसं आमटी पण घट्ट होते जरा. डाळीचं जे घट्ट पाणी आहे ना तर ते पिळून घेतल्यामुळं कसं आमटी जरा घट्ट होते त्यामुळं. आणि थोडंसं पुरण पण असं मॅश करून टाकायचं, त्यांनी पण केलं की मग कसं आमटी पण घट्ट होते आणि टेस्ट पण एकदम छान आहे तर लागते. आता इथं तुम्ही बघू शकता कढईमध्ये थोडंसं पाणी आहे तर ते पाणी आणि थोडीशी डाळ घेतली आणि हातानेच थोडं मॅश केलं. आता जे कुकरमध्ये डाळ शिजवलेलं पाणी होतं त्याच्यामध्ये ओतून घेतलं. आता कढईला स्वच्छ धुवायचं आणि मग लगेचच त्या ह्याच्यामध्ये आमटी वगैरे बनवून घ्यायची.
आणि हे जे नळाचं मी पाणी वापरते तर ते प्यायचं पाणी आहे, त्यामुळे स्वयंपाकाला मी नळाचंच जास्त करून पाणी वापरत असते आणि फक्त पिण्यासाठी फिल्टरचं पाणी असतं. नाहीतर जे किचनमध्ये नळाला पाणी येतं ते सगळं प्यायचं पाणी आहे. दिवसभर पिण्याचं पाणी चालूच असतं नळाला, पण आम्ही पित नाही, फिल्टर आहे त्यामुळे फिल्टरचंच पाणी पित असतो आम्ही. आता डाळीला परतून घेते मी. कढई गरम झाली का लगेचच त्याच्यामध्ये डाळ टाकायची आणि गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता झालं काय, स्वयंपाक करायची चालू होती गडबड, त्यामुळं मी तूप टाकलंच नाही. नाहीतर इतर वेळेस काय करत असते, कढई गरम झाली का त्यामध्ये एक दीड चमचा तूप टाकायचं आणि नंतर डाळ टाकायची, गूळ टाकायचा आणि जोपर्यंत गूळ आहे तर गुळाचं पाणी कमी होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. एकदा गुळाचं पाणी कमी झालं की नंतर मग त्याच्यामध्ये चाळून बडीशेप आणि सुंठ त्याची आपण पावडर केली होती ती चाळून टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि नंतर मग जे काय आपलं पुरण वाटायचं यंत्र असेल त्याने पुरण वाटून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये वाटायचं किंवा आता चाळणी पण निघाले, चाळणीनं पण वाटू शकता. पाटा वरवंटा तर आता बुडालाच पाटा वरवंट्यावर मला वाटते खूप कमी लोकं असतील की ते पाटा वरवंट्यावर पुरण वाटतात. म्हणजे आहेत गावाकडं आहेत अशा पाटा वरवंट्यावर वाटणारे, पण एकदम कमी. आता आम्ही आता आमच्या घरी सांगायचं झालं तर माझ्या माहेरी मम्मी अगोदर पाट्या वरवंट्यावरच वाटायची. आमच्या घराच्या शेजारी जेवढे होते ते सगळे पाट्या वरवंट्या वाटायचं. आता कोणसुद्धा वाटत नाही. सगळे आता जे पूर्ण पूर्ण म्हणजे चाळणी आहे की आता पुरण वाटायची त्या चाळणीने सगळे वापरतात. होतं काय, पाट्या वरवंट्यावरचं चवीला लागतात पोळ्या, आपण वेळ जातोय त्यामुळे आता वेळ नाही सगळ्यांकडे, त्यामुळे सगळ्यांना पटकन होईल असंच आवडतं. पटकन होणं कुणाला पण आता पटकन व्हावं असं वाटतंच की, त्यामुळे ते पाटा वरवंटा बुडालाच आता. माझ्याजवळ तर काय आता चाळणी पण नाही, त्यामुळे मी तर डायरेक्ट मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि सगळं जेवढे डाळ होती तेवढी डाळ सगळे एकत्रच भांड्यामध्ये मिक्सरच्या टाकली आणि सगळं एकत्रच बारीक करून घेतलं. मिक्सरमध्ये पण खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन बारीक होतं. पण चाळणीपेक्षा कसं चाळणी एकदम छान मऊ पुरण बारीक होतं. मिक्सर मिक्सरवर होतं कसं, एखादी डाळ आहे तर राहतेच, त्यामुळं मला मिक्सरवरचं एवढं आवडत नाही. पण माझ्याजवळ जी चाळणी होती ती खराब झाली, वापरून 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 खूप दिवस झाले की ती साईडनी आहे तर चाळणी असं फाटते आणि मग फाटलं की काय त्या चाळणीचा आपण यूज करू शकत नाही. मी मध्ये पोहे धुण्यासाठी वापरत होते, पोहे धुवून पण वापरून झाल्यानंतर दिले टाकून नंतर, आणि आता मिक्सरवरच करत असते बारीक. आणि पुरण वाटून वगैरे झालं की लगेच पीठ मळून घेतलं आणि आता आमटी बनवते. सिंपल अशी आमटी आहे, जास्त तेलकट मसालेदार अशी आपली आमटी नसते. जसे की नेहमीप्रमाणे पुरणपोळी जरी असली तरी आमटी एकदम सिंपल. त्यामुळे सगळ्यात थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरी टाकलं, कढीपत्ता नव्हताच माझ्याजवळ आता, त्यामुळे जाऊ द्या. होतं काय, मी जिथून भाजी घेते तिथं कढीपत्ताच नसतो आणि इतर दुसरीकडून फक्त कढीपत्त्यासाठी मला जाऊच वाटत नाही, त्यामुळे कढीपत्ता राहतोच माझा आणायचा. त्यामुळे बिना कढीपत्त्याची आमटी झाली आपली.
तेल गरम केलं, तेल गरम झालं की जिरे, मोहरी आणि ओलं खोबरं आणि लसूण ह्याची बारीक पेस्ट केली होती, छान तेलामध्ये भाजून घेतली. आणि नंतर सुक्या मसाल्यांमध्ये हळद, थोडासा किचन किंग मसाला टाकला होता आणि थोडीशी चटणी टाकली आणि मस्त अशी आपली आमटी तयार केली. आणि इथं बघू शकता तुम्ही पुरण वगैरे सगळं वाटून घेतलं. भांडे थोडे आहेत, कट्टा सगळा पुसून घेतला पीठ मळून झालं की. आणि आमटी पण झाले तयार. लगेचच आता पोळ्या करायला घेते. पोळ्या पण झालेत एक दोन लाटून, आता शेवटचीच एकच पोळी राहिली होती आणि ते आता पोळी पटकन लाटून घेते. आणि सगळं झालं की पटकन आता लगेच संचितला जेवण द्यायचं. अजून जेवला नाही तो. आणि नाश्ता कसं त्यांनी जेवण केलंच नाही, आम्ही दोघांनी तर जेवण केलंच नाही, नाश्ता केला नाही म्हणून जेवणच करायचं आहे त्यामुळं. त्यामुळं आता कसं झालं की लगेच जेवण करायचं गरमागरम. आणि संक्रांतीचं तसं काही नव्हतं एवढं, आपलं संचितला पण आवडतात पुरणपोळ्या, त्यामुळं पुरणपोळी केली. खरं तर संक्रांतीसाठी नाही, सुट्टी पण आहे संचितला म्हणून, नाहीतर काय खण वगैरे नाहीत आणि पोळ्या केल्या खाल्ल्या असं तुम्हाला वाटेल. तर तसं काय जसं असेल तसं करायचं. <clears throat> तर त्यामुळं चला तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्त आपली पटापट अशा पोळ्या लाटून घ्यायला लागली मी. झालेत पोळ्या करून, भात काही केलाच नाही मी, बिना भाताचंच आपलं चालू आहे. आता भात एकटीच मी खात असते, बाबांना जास्त भात आवडत नाही खायला, त्यामुळे एकटीसाठी काही संचित पण खात नाही भात आणि एकटीसाठी मला पण करू वाटत नाही भात, त्यामुळे मी भात केलाच नाही. फक्त आमटी आणि पोळी झालं एवढंच बनवलं होतं. त्यामुळं जास्त वेळ लागत नाही मला स्वयंपाक बनवायला, पटकन स्वयंपाक आहे तर होतो बनवून. आता जे काही सामान घेतलं होतं ते जिथून घेतलं आहे तिथं ठेवायचं आणि नंतर लगेच भांडे घासून घ्यायची. आता भांडे पण राहिले थोडी, आता ही भांडी तशीच ठेवली का होतं काय, नंतर जेवण झालेली भांडी, ही भांडी भांडे भरपूर पडतात आणि सगळे एकत्र भांडे घासायचं म्हणलं की नकोच वाटतं मला, म्हणून आता ही पण भांडी पहिली घासून घेते. आणि संचितची अजून आंघोळ झाली नाही, त्याला आंघोळ पण घालायची आहे. आता सुट्टी म्हणलं की सगळं काही निवांतच असतं. लगातार कंटिन्यू तीन दिवस सुट्ट्या आल्या होत्या आणि त्यामुळं काय संचितची मस्त मज्जाच आपली. तसं संचितला घरी जास्त आवडत नाही, स्कूलमध्ये आवडतं. घरी कसं एकटाच असतो आणि एकटा खेळून खेळून तर किती खेळणार, बोर होतं त्याला. आणि मग लगेच म्हणत असतो स्कूल नाही का मम्मा, स्कूलला जायचं आहे मला, असं. आज तर त्याला खूपच बोर झालं होतं. आणि मी आजचाच व्हिडिओ आहे तर जेवण वगैरे झाल्यानंतर संचितचा होमवर्क करून घेतला आणि होमवर्क झाला की लगेचच व्हिडिओ एडिट केला आणि आता लगेच अपलोड पण करणार आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा संक्रांतीचा व्हिडिओ संक्रांती दिवशीच बघायला मिळतोय. आणि पोळ्या झाल्या, कट्टा पण आवरून घेतला, अजून नीट व्यवस्थित नाही, वरवरच आवरून घेतले, अजून जेवण वगैरे व्हायचं आहे म्हणून आता संचितला जेवण चारायचं आहे आणि आम्ही पण जेवण करणार आहोत. त्यामुळं जे फ्रीजमध्ये दूध होतं त्याला गरम करायला ठेवलं आणि आता जी काही थोडीफार राहिलेत भांडी, ती भांडी पटकन घासून घ्यायची. एकदम शंभरच्या स्पीडीत भांडी घासायचं काम चालू आहे माझं.
आणि मग काय स्वयंपाक झाले की काय संध्याकाळी तर निवांतच असतं. आता पुरणपोळ्याचा स्वयंपाक केल्यावर काय सगळ्यांच्याच घरी कधी सकाळी करा, दुपारी कवा करा, पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केला की काय संध्याकाळी निवांतच, जे आहे तेच खायचं. आता आमचं पण सेम तसंच आहे. संध्याकाळी काय आमटी असते शिल्लक, पोळ्या पण असतात आणि जे स्वयंपाक केला आहे तेच खायचं. पोळ्या काय मी जास्त बनवत नाही, पोळ्या जेवढ्या खायच्या आहेत ना तेवढ्याच पोळ्या बनवत असते. आणि संध्याकाळी वाटलं पोळी खायची तर पोळी करून खायची. तुम्हाला दिसलं असेलच पुरण पण शिल्लक होतं आणि पीठ पण शिल्लक होतं, ते मी तसंच फ्रीजमध्ये ठेवले. आणि पोळ्या आता फक्त जेवढ्या खायला लागते तेवढ्याच केलेत, मोजून चारच पोळ्या पण केल्या होत्या मी. त्यामुळे काय पोळ्या थोड्याच करायच्या होत्या आणि आमटी भात थोडं म्हणलं तरी पण काय मेहनत तेवढीच जाते, फक्त एवढंच की पोळ्याचं प्रमाण कमी असल्यामुळं कसं वेळ वाचतो, नाहीतर मेहनत तेवढीच. पुरणपोळीचे स्वयंपाक करायचं म्हणलं आमटीला पण काही कमी करा किंवा जास्त कवा करा, मेहनत तेवढीच जात असते करायचं म्हणलं तर. आणि चला आता बघू शकता भांडे आहेत तर झालेत घासून, दूध पण गरम होते. दूध गरम होते तोपर्यंत तुम्ही बघू शकता मी भांडे घासून घेतली, म्हणजे भांड्या भांडे घासायचं स्पीड किती होतं. आणि दुधाला खरं तर कमी गॅसवर ठेवलं होतं, दुधाला फुल गॅसवर ठेवलं की मग काय होतं, सारखं सारखं दूध गरम केलं की मग पातेलं करपतं, त्यामुळे मी दुधाला कमी गॅसवर दूध गरम केलं. आणि तो बघू शकता मस्त असं आपल्या छान अशा पोळ्या तयार झालेत, एकदम मऊ अशा झालेत. चाळणीमध्ये ठेवल्या होत्या, लगेच लगेच डब्यात ठेवत नाही मी. आणि पोळ्या पण झालेत करून. आता आमटी पण दाखवते आणि दूध पण दाखवते. संचितचं जेवणाची तयारी चालू आहे. इथं दूध गरम झालं आहे, इथं मस्त अशी आपली आमटी तयार झाली. आता पटकन संचितला गरमागरम जेवण चारून घेते. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.